हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही सर्वजण मजेत आहात ना? मजेत असायलाच हवे. तर मी इथे एक नवीन रेसिपी ट्राय करणार आहे आणि त्याचा रिव्ह्यू तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे मी साखर एक गॅस ऑन केलेला आहे आणि त्याच्यावर पातेलं ठेवलेलं आहे एक स्टीलचं आणि त्यात 2-3 चमचे साखर ठेवलेली आहे ती वितळवण्यासाठी, त्याला कॅरमलाइज म्हणतात, ते वितळवण्यासाठी ठेवले. आणि इथे मी 2 ब्रेड घेतलेले आहेत आणि ते मिक्सरला फिरवून घेणार आहेत. ते तोडून घेतलेले आहेत 2 ब्रेड. आणि इकडे साखर करपू द्यायची नाही आपल्याला, फक्त ते वितळेपर्यंत पातळ ठेवायची आहे, जास्त करपेपर्यंत ठेवायची नाही, नाही तर कडू होती ते. बघा मी पुढे काय करते. इथे माझी थोडीशी साखर वितळल्यासारखी जर वाटते तरी देखील मी थोडंसं हलवते, त्याला सारखं हलवत राहावं लागेल, नाही तर ती खाली करपेल. आणि इथे साखर वितळत आहे तोपर्यंत मी इकडे मिक्सरला फिरवून घेत आहे 2 ब्रेड, एकदम बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, चमचा ठेवला होता तसा सोडून आतमध्ये, तर त्यातनं दूर निघायला लागलं. मला वाटलं करपलं की काय, पण ते करपलं नव्हतं. आणि इथे मी कुकरचा डबा घेत आहे. कुकरच्या डब्यामध्ये करायचं आहे आपल्याला, म्हणजे स्टीलचं कोणतंही भांडं चालेल, थोडंसं खोलगट आणि सपाट पाहिजे. हे पहा, आपली इथं साखर वितळलेली आहे. आता मी ते त्या स्टीलच्या डब्यामध्ये काढून घेत आहे. छान असा ब्राउनिश कलर आलेला आहे त्या वितळलेल्या साखरेला. चांगली कॅरमलाइज झाली आहे आपली साखर. मी इथं गॅस बंद करून घेतलेला आहे. इथं मला थोडासा चटका बसला बोटाला, कारण की चमचा पडला होता आतमध्ये, तो चमचा उचलायला गेले आणि त्या चमच्याला लागलेलं होतं थोडंसं ते वितळलेली साखर. ते पहा, मोठ्या बोट अंगठ्या शेजारच्या बोटाला खूप चटका बसला म्हणून ते बोट हे करते. परत ऑन केलेला आहे आणि ही साखर थोडी कमी वाटली म्हणून नाही का परत वितळवण्यासाठी ठेवली 2-3 चमचे साखर. आणि इथे मी कस्टर्ड पावडर होती ना, ती कट करून घेतलेला आहे. अर्ध्या वाटी दुधामध्ये टाकणार आहे 3 ते 4 चमचे आणि चांगलं मिक्स करून घेणार आहे. आता चांगलं मिक्स करून घेणार आहे. ते 4 चमचे घेतलेले आहे आणि चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. गुठळ्या वगैरे ठेवायचे नाहीत त्याला आपल्याला.
इथे आपल्याला ती पातेल्यातली पण साखर कॅरेमलाइज करायची आहे. मिक्स वेल करून तिथे दुधाच्या पातेल्यामध्ये टाकून देणार आहे त्याला आणि त्याच्यामध्ये ब्रेड मिक्स करणार आहे आणि त्याच्यामध्ये 1-2 चमचे साखर परत वरून टाकणार आहे, थोडंसं गोड हवं म्हणून. गोड पाहिजे होतं म्हणून याच्यामध्ये थोडीशी वरून साखर पण मिक्स केलेली आहे बघा. 3 ते 4 चमचे याच्यात पण टाकलेली आहे साखर. व्यवस्थित त्याला पण ढवळून घेणार आहे. तुम्ही इथे साखर पावडरचा म्हणजे पिठी साखरचा पण उपयोग करू शकता. चांगलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता त्या मी पातेल्यामध्ये टाकून देणार आहे. करीबन अर्धा लिटर एवढं दूध होतं ते सर्व मिळून, आपलं कस्टर्ड पावडरचं आणि ते बाकीचं अर्धा लिटर दूध होतं. 2 ब्रेडचे स्लाईस, 4 ते 5 चमचे साखर कॅरमलाइज करण्यासाठी. छोटे चमचे आहेत बरं का, हे मोठे चमचे नाही आहेत. त्याच्यामध्येच आता ब्रेडचा चुरा टाकून घेणार आहे व्यवस्थित ढवळून. व्यवस्थित फिरून घेणार आहे ते ब्रेडचा चुरा पण. ह्याच्यामध्ये तुम्ही खायचा सोडा देखील टाकू शकता, बेकिंग सोडा, बेकिंग पावडर पण यूज करू शकता, पण माझ्याकडे ते नव्हतं बेकिंग पावडर वगैरे, म्हणून मी ते यूज केलेलं नाही आहे. आता इथे गॅस ऑन केलेला आहे आणि परत थोडेसे साखर कॅरेमलाइज करायचं आहे म्हणून गॅस ऑन केलेला आहे. ती साखर जी आपण कॅरेमलाइज साखर करून घेतली होती ती आपल्या कुकरच्या डब्यामध्ये सगळीकडे पसरली नाही आहे, थोडीशीच अर्ध्या ठिकाणी पसरलेली आहे, अर्ध्या ठिकाणी तसंच आहे. म्हणून म्हणलं नाही का थोडीशी अजून परत कॅरेमलाइज करून घ्यावी साखर. आणि बटरस्कॉच पण हे कॅरेमलाइज शुगरचीच बनतं बरं का. बटरस्कॉच खूप छान लागतं खायला, ते आईस्क्रीममध्ये टाकून खाल्ल्यास. त्याची पण रेसिपी एखाद्या वेळेस तुम्हाला शेअर करेन. खूप छान तयार होतं बटरस्कॉच.
हे पहा, मी आता ते डब्यातच काढून घेणार आहे. वितळल्यासारखी झाली थोडीशी साखर, त्या डब्यामध्येच काढून घेणार आहे आणि त्या डब्बाच थोडासा ह्याच्यावर ठेवणार आहे फ्लेमवर. फ्लेमवर ठेवून मग डब्यालाच असं थोडंसं वरच्या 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 साईडने हे करून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून आपली सगळीकडे साखरेचा पाक सगळीकडे पसरेल. पण ह्या पाकीला सारखं हलवत राहावं लागतं, नाहीतर ते करपण्याची शक्यता असते. ह्या साखरेच्या पाकाने खूप छान असं डेकोरेशन पण तयार करता येतं. ह्याच्यावर आपल्या तूप लावून एखाद्या भांड्यावर तयार करायचं आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं ह्याच्यामध्ये थंड व्हायला. आणि थंड झाल्यानंतर ते हळूच काढून घ्यायचं. ते खूप छान डेकोरेशन तयार होतं कडक. फ्रीजमध्ये म्हणते थोडं फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, नाही तर वितळून जाईन ते. हे पहा, मी आता इथे डब्यावर काढून घेतले डब्यामध्ये. आता डब्बा पण तो त्या फ्लेमवर पकडणार आहे, हळूहळू पसरवणार आहे सगळं, म्हणजे आधीचं आणि आताचं मिळून एकत्र होईल. मी सांगू का, माझी एक इथे एक चूक झाली. काय तर मी जे कस्टर्ड पावडर टाकली होती ना, ती कस्टर्ड पावडर माझ्याकडून चुकून कमी पडली. ती आणखी एखाद दोन चमचे राहिली असती ना, खूप असं छान असं ब्रेड पुडिंग झालं असतं, कस्टर्ड ब्रेड पुडिंग तयार झालं असतं. पण ते माझ्याकडनं कस्टर्ड पावडर थोडी कमी पडली गेली, त्याच्यामुळे थोडंसं असं म्हणजे हे झालं. नाहीतर आपण कोणी अंडं खात असेल तर ह्यात अंडंसुद्धा मिक्स करू शकता व्यवस्थित. एखाद दोन अंडे मिक्स केले की खूप छान असं ब्रेड पुडिंग तयार होतं. पण आम्ही खात नाही म्हणून त्याच्यात मिक्स केलं नाही आहे. खात नाही म्हणजे मी आत्ता सध्या खात नाही आहे, कारण की सध्या सेवा चालू आहे म्हणून खात नाही आहे. नाहीतर मी वार व्रत बघून खात असते कधी तर. डिलेवरीनंतर खाल्ले आहे मी, म्हणजे एक दीड महिना एखाद दोन कधी असं अधूनमधून कधी तर खात असतो. रोज रोज बनवत नाही वशाड घरात, कारण की मग सगळं किचन वट्टा सगळं धुवून काढावं लागतं, गॅस शेगडी वगैरे सर्व. आणि आमच्या घरात कोणी खात नसल्यामुळे मग सगळं स्वच्छ करावं लागतं, त्याच्यामुळे न खाल्लेलं परवडतं म्हणून कधी खात नाही आम्ही जास्त. ते बेबीला दूध येण्यासाठी मी खाल्लं होतं डिलेवरीनंतर.
वरचे वर बघा, मी डबा वरचे वर धरला आहे, फ्लेमवर जास्त धरलेला नाही आहे आणि ते सगळीकडे पसरावं म्हणून त्याला मी हलवत आहे फ्लेमवर. पसरलं पण आहे ते खूप छान असं फ्लेमवर धरल्यामुळं. ते थोडंसं पातळ झालं लिक्विड टाईप आणि ते व्यवस्थित पसरलं आहे. आणि जे आपण व्यवस्थित बाजूला ठेवलं होतं ते तयार करून ब्रेड पुडिंग ते त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि आता हे आपल्याला कुकरमध्ये लावायचं आहे थोडंसं पाणी टाकून. जसं आपण भातडाळ पाणी टाकून लावतो, खाली ज्या बुडाला पाणी टाकतो तसं याच्या बुडाला कुकरच्या बुडाला पाणी टाकायचं व वर डबा ठेवायचा आहे. पण कुकरची शिट्टी काढून घ्यायची आहे, कुकरची शिट्टी लावायची नाही. कुकरची शिट्टी काढून मग ते लावायचं आहे आपल्याला. ते गरम गरम ह्याच्यावर ते थंड मिश्रण ओतल्यामुळं चटचट आवाज येत होता, पण काही टेन्शन नाही, घाबरायचं नाही. यात मी अजून एखाद दोन चमचे कस्टर्ड पावडर मिक्स केले असते ना, खूप छान असं फ्लफी झालं असतं हे. पण थोडंसं पातळ झालं आहे आणि ते तिथल्या तिथंच बसलेलं आहे आणि बेकिंग पावडरचा उपयोग केला नाही, त्याच्यामुळं ते फ्लफी झालं नाही आहे. तुम्ही बेकिंग पावडरचा उपयोग करून कोणी अंडं खात असेल तर अंड्याचा पण यूज करू शकता यात. पण टेस्टला एकच नंबर भारी झालं होतं, खूप छान लागतं ते टेस्टला. मी टेस्टिंग केलं, 2-3 घंटे ठेवलं होतं फक्त फ्रीजरमध्ये आणि डीप फ्रीजरमध्ये ठेवलं नव्हतं. फ्रीज लो ह्याच्यावर आहे तापमानावर. डीप फ्रीजिंगला ठेवल्यावर खूप छान असं तयार होतं. पण काढताना माझ्याकडून खूप घाईघाई झाली आणि काढताना ते असं म्हणजे एकावर एक असे दोन भाग हे झाले, पण ते तुटलं नाही बरं का. खूप छान असं निघालं परत ते हाताने व्यवस्थित करून घेतल्यास. पण ते काढताना माझ्याकडनं घाई झाली खूप, चाकू वाकडा तिकडा फिरवला गेला मधून. आधी काढून पाच मिनटं रेस्ट करायला ठेवायला पाहिजे होतं, मग नंतर काढायला पाहिजे होतं, पण ते तसं केलं गेलं नाही माझ्याकडनं. कुकरचा डबा लगेच फ्रीजमधून काढला, ते लगेच ताटावर पलटी करायला गेली, ते थोडंसं वाकडं तिकडं झालेलं आहे. पण टेस्टला एक नंबर झाले, मस्त झाले बरं का. आपल्याला स्वीट खाण्यास काही म्हणजे मन झालं असेल तर हे बनवू शकता तुम्ही, नक्की ट्राय करू शकता. आणि कोणी कोणी ट्राय करून करायला आवडतं त्यांनी प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. खूप छान असं ब्रेड पुडिंग तयार झालेलं आहे आणि खायला एकच नंबर टेस्ट लागत होतं. आपण आईस्क्रीम पण बनवायची आहे. कस्टर्ड पावडरपासून आईस्क्रीम कशी तयार करते मी ते तुम्हाला दाखवणार आहे, पण ते नेक्स्ट टाईम मला दाखवेन कधीतरी. पण सध्या आता ब्रेड पुडिंग तयार केलेली आहे आणि त्याचे छोटे छोटे ते कडक होते ना, साखरेच्या पाकाचे कडक कडक स्कॉच, ते मी खाते, चावून दाखवते तुम्हाला, खूप छान लागत होते. 10 ते 15 मिनटं ठेवायचं आहे आपल्याला वाफवायला, मग ते डन होईल आपलं. तेच तुम्हाला सांगते मी, 10 ते 15 मिनटं ठेवलेत.
10-15 मिनटं झाल्यानंतर बघायचं आहे झालं की नाही. 10 मिनटानंतर चेक केलं, थोडंसं राहिलं होतं. परत गॅस ऑन केला आणि ठेवून दिलं 5 मिनटासाठी. तर ते होत आलं होतं. मग गॅस बंद केला आणि व ते हे केलं, डब्बा काढला आणि थोडंसं गार होऊ दिलं व फ्रीजमध्ये ठेवून दिलं 3 ते 4 तासासाठी. मग नंतर ते काढलं. बघा ताटात ते कसं निघालेलं आहे. फक्त काढताना घाई करायची नाही, थोडंसं ठेवायचं, काढायचं आणि वर ठेवून द्यायचं रेस्टसाठी. मग काढायचं आपल्या ताटात पलटी करून. मी रेस्ट करायला न ठेवता डायरेक्ट फ्रीजमधून काढलं आणि लगेच पालथं केलं ताटावर, तर ते व्यवस्थित निघालेलं नाही आहे माझं, पण टेस्टला खूपच छान झालं होतं, गोड मस्त. कस्टर्ड पावडरचा स्मेल विथ ते आपण केक खातो ना, केकचं त्यात टेस्ट येत होती. कस्टर्ड पावडर केक खूप छान टेस्ट येत होती. भारी लागत होतं खायला. प्लीज माझी रेसिपी थोडी देखील थोडी थोडी जरी आवडली असेल तरी तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ. हे पहा, मी गॅस बंद केलेला आहे. आता आपल्याला ह्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. घट्ट झाले का नाही हे बघत होते मी, तर ते घट्ट झालेलं आहे. आता आपल्याला ह्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. ह्याला फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे 3-4 तासासाठी. ह्याला फ्रीजमध्ये न ठेवता फ्रीजरमध्ये ठेवलं तर खूपच अति छान होईल, पण माझ्या फ्रीजरमध्ये जागा नव्हती. आईस बॅग आहेत त्याच्यामुळे जागा नव्हती आणि ते बर्फाचा ट्रे होता त्याच्यामुळे जागा नव्हती. बर्फाचा ट्रे मला ठेवावा लागतो, कारण की कधी मुलांना बर्फाने शेकायची कुठे लागल्यास वगैरे तर ते ठेवावं लागतं, म्हणून बर्फाचा ट्रे ठेवला आहे. आता मी फ्रीजमध्ये टाकत आहे, ते तुम्हाला दाखवते. थोडंसं थंड झालं की फ्रीजमध्ये ठेवणार आहे, त्याच्याखाली मी प्लेट ठेवणार आहे, मग फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. हे पहा, पुढे मी फ्रीजमधून बाहेर काढणार आहे तेव्हा कसं दिसणार आहे ते. हे बघा, काढली पण घाई घाईने काढले. मी डायरेक्ट पलटी केलं, ते काढून रेस्टसाठी न ठेवता पलटी केले.